श्री स्वामी समर्थ तेरा जानेवारी दोन हजार चोवीस या, है या दिवशी भोगी आहे आणि या दिवशी आपण काय करावे आणि काय करू नये याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत नमस्कार मैत्रीजीनू तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती या व्हिडिओमध्ये तुम्हाला भोगीच्या दिवशी करण्याचे काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे त्याचबरोबर एक खास गोष्टीची आठवणसुद्धा करून देणार आहे की जे आपल्याकडून बऱ्याच जणांकडून करण्याचे राहून जाते आणि ती भोगीच्या दिवशी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा की तुमच्याकडे भोगी कशाप्रकारे साजरी करता तर चला मग जाणून घेऊया येत्या तेरा जानेवारी दोन हजार चोवीसला म्हणजे सोमवारच्या दिवशी आपल्याला भोगी सण साजरा करायचा आहे भोगी म्हणजे संक्रांतीचा आदला दिवस किंवा संक्रांत सणाची सुरुवात तशी संक्रांत आपण तीन दिवस साजरी करतो पहिला दिवस भोगीचा दुसरा दिवस मकर संक्रांतीचा आणि तिसरा दिवस किंक्रांतीचा ज्याला आपण संक्रांतीची कर म्हणतो त्या दिवशी काही गोष्टी करणे आपल्याला वर्ज्य मानतो तरी पण देवपूजा असेल धार्मिक गोष्टी असतील तर त्या दिवशी आपण आवर्जून केल्या जातात केल्याच पाहिजेत अशा पद्धतीने तीन दिवसाचा हा सण लवकरच येत आहे तेरा जानेवारी चौदा आणि पंधरा जानेवारी आणि तसं बघायला गेलं तर मकर संक्रांत महिनाभर साजरी करतो आपण असं म्हणायला काहीच हरकत नाही कारण जरी मकर संक्रांतीचा सण झाला की संक्रांत झाली तरी पण लगेच महिलांचा हळदी कार्यक्रम सुरू होतो त्याचबरोबर जी नवरी असते तिळवा केला जातो तिच्यासाठी जी लहान मुलं असतात म्हणजे तीन वर्षापर्यंतची मुलं तर त्यांचं बोर नहानसुद्धा त्याच कालावधीमध्ये केलं जातं म्हणजेच रथसप्तमीसुद्धा या संक्रांत सणाचा शेवटचा दिवस आहे सण म्हटलं तरी पण काही वावगं ठरणार नाही तर अर्थात असा संपूर्ण पौष महिना जो आहे आणि माघ महिन्याची जी सुरुवात आहे ती पु, पू सुद्धा अतिशय महत्त्वाची मानली जाते त्यामुळे पौष महिन्यात रविवारीला खूप महत्त्व आहे प्रत्येक रविवारी सूर्यदेवाची सकाळी पूजा केली जाते कारण तुमच्या कुंडलीतला रवी ग्रह मजबूत होईल जो मजबूत असणं खूप महत्त्वाचं आहे आपल्या कुंडलीतला रविग्रह जर कमजोर असेल तर आपल्याला बऱ्याच प्रकारच्या वेगवेगळ्या समस्यांना सामोरे जावे लागू शकतं तिळांचा जितका वापर आपल्याला या संक्रांत सणांच्या कालावधीमध्ये करता येईल तितका आपण करायचा आहे कारण तीळ आपल्या शरीराला उष्णता देण्याचं काम करते त्याचबरोबर धर्मशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा खूप फायदे आहेत आणि त्यामुळे तिळाचे हे वेगवेगळे वेग वेग प्रकारचे उपाय आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितले जातात संक्रांत सण जो आहे तो सूर्यपूजेचा सण आहे म्हणून ओळखला जातो पौष महिना हा सूर्यपूजेचा महिना म्हणून ओळखला जातो आणि पौष महिन्यातील दर रविवार सूर्यनारायणाचं व्रत किंवा ज्याला आदित्य राहुबाई व्रत म्हणतात तर ते सुद्धा करण्याची पद्धत आहे तेरा जानेवारीच्या दिवशी सोमवारी भोगी सण आलेला आहे भोगीचा दिवस असेल तर मग आपल्याला लवकरच उठायचं आहे टीळयुक्त पाण्याने स्नान करायचं आहे त्याचबरोबर आपल्या पिण्याच्या पाण्यात किंवा देवांना स्नान घालण्याच्या पाण्यात आपल्याला खाद्यपदार्थामध्ये त्याचबरोबर देवाला आपण जो काही दिवा लावतो किंवा या दिवशी आपण ज्या ज्या ठिकाणी दीपदान करतो अशा प्रत्येक ठिकाणी म्हणजे दिव्यातील तेलामध्ये सुद्धा आपण पांढरं तेल टाकू शकतो किंवा तिळाचे तेल असेल तर ते आपण या दिवशी पू देवपूजेमध्ये वापरलं तर नक्कीच आपल्याला त्याचे चांगले लाभ होतील ज्यांना देवपूजेसाठी तिळाचे तेल मिळणार नाही किंवा जे आपल्या घरातील तेल, तेल वापरत असतील तर मग तुम्ही या दिवशी दिव्यामध्ये तेल टाकू शकता आणि अशा पद्धतीने तुमचा तिळयुक्त तेल तेलाचा दिवा देवासमोर प्रज्वलित ठेवा यामुळे तुम्हालासुद्धा खूप चांगल्या प्रकारचा लाभ होईल बोगीच्या दिवशी आपण जो काही भाजी करतो त्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या भाज्या मिक्स केल्या जातात वांगी वाल पावटा फ्लावर गाजर बटाणा बटाटा किंवा हरभरा जसा भाग बदलला तसं या भाज्यामध्ये बदलसुद्धा होतो पण या भाजीला आपण लेकरवाळी भाजी आणि बापाच बारा बापाचं कालवण किंवा बारा गावचे कालवण म्हणून ओळखलं जातं ती भाजी यासाठी खाली जाते की येणारा जो काही उन्हाळा आहे तो आपल्याला बाधत नाही किंवा मग जो भोगीची भाजी खातो तर त्याला कोणत्याच प्रकारचे आजार जडत नाही किंवा मग वर्षभरात आपण बऱ्याच वेळा आजारी पडतो वेगवेगळ्या कारणामुळे तर ते आजारी पडण्याचे प्रमाणसुद्धा कमी होतं त्यामुळे मिक्स भाजी किंवा लेकूरवाळी भाजी आणि तिळयुक्त बाजरीची भाकरी किंवा तीळ लावलेली भाकरी किंवा जे काही तुम्ही बनवलात तर ते तुम्हाला खायचं आहे तर उपास सोडायला तुम्ही सूर्यास्ताच्या आतच जेवण करून खाऊ शकता पण ही भाजी खायला अजिबात विसरू नका तुम्ही या दिवशी उपवास करणार असाल तर तुमच्याकडे भोगीची भाजी वगैरे सकाळी तुम्ही केलेली असेल तर मग संध्याकाळी होईना उपवास सोडताना तुम्हाला ही भाजी भाकरी खाऊनच उपवास सोडायचा आहे या दिवशी पितरांना आठवण करून किंवा पितरांच्या नावाने दान करायलासुद्धा विशेष महत्त्व आहे जर तुमच्या जीवनात पितृदोष असेल तर पितरांना प्रसन्न करण्यासाठी भोगीचा दिवस योग्य आहे या दिवशी तुम्ही गायत्री मंत्राचा जप करू शकता ओम भूर्भुवस्वहा तत्स्य वितुर्वरे नंबर व देवस्त धीमही धियो योना प्रचोदयात तर हा आहे गायत्री मंत्र हा तुम्ही म्हणू शकता आणि पितरांना निवेद्य अर्पण करण्यासाठी तुम्हाला जर पवित्र नदीच्या ठिकाणी किंवा मग तीर्थाच्या ठिकाणी जाणं शक्य असेल तर ते तुम्ही करा किंवा मग घराच्या घरी तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये काळे तीळ मिक्स करून दक्षिणेकडे तोंड करून तुम्ही पितृदैवोभव भव असं अकरा वेळा मनात दक्षिण दिशेला तोंड करून आर्गे द्या देऊ शकता यालाच आपण तर्पण असं म्हणतो आणि महिलांना जर पित्रांच्या नावाने काही कार्य करायचं असेल तर तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं त्यामध्ये काळे तीळ मिक्स करायचे आणि आपल्या ओंजळीने ते पाणी तुळशीच्या मुळाशी टाकायचं तर हे कार्य आपण पितरांसाठी भोगीच्या दिवशी नक्कीच करायचं आहे भोगी असेल किंवा मकर संक्रांत असेल तर हे जे काही सण आहेत ते आनंद उपभोगण्याचे आहे म्हणजे या दिवसामध्ये आपण आनंद लुटू शकता आणि आपला आनंद इतरांसोबत वाटू शकता म्हणूनच आपण एकमेकांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोडगोड बोला आमचे तिळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका तर एवढा हा सण आहे तर मग या सणावाराच्या वाराच्या निमित्ताने आपल्या प्रत्येकाच्या घरी नेहमीच काहीतरी गोडधोड म्हणा किंवा वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ म्हणा ते नक्कीच बनणार या सणाच्या निमित्ताने मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की या सणावाराच्या कालावधीमध्ये तुम्ही अन्न वाया जाईल अशा कोणत्याही गोष्टी करू नका किंवा अन्नाचा अपव्यय करू नका तुम्हाला या सणावाराच्या निमित्ताने जेवढे अन्नपदार्थ लागतात तेवढेच बनवा खूप जास्तीत जास्त अन्न बनवून ते वाया घालू नका आणि जास्त बनवलं तर मग कुणाला तरी ते दान करायला किंवा कुणाबरोबर तरी वाटून खायला विसरू नका म्हणजे अन्ना हो त्या अन्नाचा व्यवस्थित उपयोग होईल कारण भोगीच्या दिवशी किंवा मकर संक्रांतीच्या दिवशी आपण जी काही पूजा करतो तर त्यामध्ये अन्नपदार्थाचा समावेश जास्त असतो आपण हळदी कुंकू कार्यक्रम ठेवतो कारण तर तो त्यामध्ये सुद्धा खाद्यपदार्थाचा वापर केला जातो त्यामुळे अन्न आपल्याला वाया घालवायचं नाही आणि अन्नपदार्थ तयार करताना जर महिलाकडून एखाद्या पदार्थामध्ये थोडाफार कमी जास्त काही झालं तर मग त्याचा अपमान करू नका कारण भोगी हा सण खास करून आनंद उपभोगण्याचा सण असतो तर मग महिलांना तुम्ही कधीही अपमानित करू नका जर तुमच्या खाद्यपदार्थामध्ये काही गोष्टी कमी जास्त झाल्या तर तुम्ही त्यांना चांगल्या प्रकारे सुद्धा सांगू शकता आणि कोणत्याच प्रकारे आपल्याकडून अन्नाचा अपमान होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे तुम्हाला जर पितरांच्या नावाने दानधर्म करण्यासाठी काही वस्तू खरेदी करायच्या असतील किंवा मग मं, मकर संक्रांतीचं दानधर्म म्हणून तर नक्कीच तुम्ही त्या भोगीच्या दिवशी खरेदी करा पितरांच्या नावाने काही दान करायचं असेल तर सुद्धा तुम्ही भोगीच्या दिवशी घेऊन ठेवू शकता भले तुम्ही मकर संक्रांतीला तो दानधर्म केला तरी तुम्ही भोगीच्या दिवशी कि विकत घेऊ शकता तुम्हाला जर या दिवशी काही महत्त्वाची वस्तू खरेदी करायच्या असेल तर ती कोणती आणि प्रत्येकाने ती आवर्जून खरेदी करा असा आग्रह करेन तर ती वस्तू आहे सात घोड्याचे चित्र असलेला फोटो तुम्हाला तुमच्या घरी तुम्हा आणायचा आहे आणि तुमच्या घरातील उत्तर किंवा दक्षिण भिंतीला तो लावायचा आहे पूर्व भिंतीलासुद्धा लावू शकता ज्यांना कर्ज पैसा किंवा आर्थिक या संबंधित ज्या अडच आर्ज, काही अडचणी आहेत त्या मिटून जाव्यात आणि तुमचे सामान्य जीवन सुरू व्हावं सुरळीत व्हावं असं वाटत असेल तर मग तुम्ही तो सात घोड्याचा फोटो आहे तो तुमच्या दक्षिण भिंतीला लावू शकता आणि बाकी दुसऱ्या कारणासाठी जसं की घरामध्ये सकारात्मकता राहावी घरातील सर्व सदस्यांचा ग्रह मजबूत राहावा किंवा घरामध्ये कायम आनंदाचे उत्साहाचे वातावरण राहावं आणि घरामध्ये काही काम जे आहेत ती नेहमी थांबतात आणि त्यांना एक प्रकारची गती मिळावी तरी या सर्व कारणासाठी तुम्हाला जर फोटो लावायचा असेल तर तुम्ही पूर्व किंवा उत्तर भिंतीला लावू शकता थोडक्यात भोगीला काय करावं तर एक भोगीच्या दिवशी पुरुष स्त्रिया लहान मुलं सगळ्यांनी आपले केस धुतले पाहिजे म्हणजे आपली वर्षभराची सर्व पिढा निघून जाते असे पूर्वीचे लोकं म्हणायचे ते खरं आहे की फक्त अंधश्रद्धा आहे ते माहीत नाही पण आजपर्यंत चालत आलेली परंपरा आपण देखील चालवली पाहिजे असं मला वाटतं ज्यामुळेच घरातील सगळ्यांनीच पाण्यामध्ये थोडीशी पांढरी काळी तीळ टाकून स्नान करावे जर आजारी व्यक्तींच्या व्यक्तीने भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने स्नान केले तर त्यांच्या तब्येतीत देखील सुधार होतो भोगीच्या दिवशी मिश्र भाज्याची भाजी आवर्जून बनवावी तसेच बाजरीची भाकरी लावून बनवावी आणि घरातील सर्व सदस्यांनी खावी देवी देवतांना नैवेद्य म्हणून दाखवावा जो भोगी खात नाही तो नेहमी आजारी राहील जो भोगी खाईल तो आरोगी या म्हणेचा अर्थ आहे तो संपूर्णपणे निरोगी राहील भोगीच्या दिवशी घरच्या मुख्य प्रवेशद्वारावर रांगोळी काढावी या दिवशी इंद्रदेवाची पूजा केली जाते सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानंतर भोजन करावे काही ठिकाणी भोगीच्या दिवशी सुवासीन देखील जेवायला घालतात ती प्रत्येकाकडची वेगवेगळी पद्धत असेल तुमच्याकडे असेल तर तुम्ही हा नियम देखील पाळू शकता संक्रांतीला भोगीला कोणते नियम आवर्जून पाळले पाहिजेत दोन मकर संक्रांतीच्या भोगी दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते दोन मकर संक्रांती भोगी या दिवशी मांसाहार दारू यांचे सेवन करू नये या दिवशी शक्य होईल तेवढा केवळ सात्विक आहार घ्यावा तेन या दिवशी घरामध्ये कलह भांडण तंटा किंवा वादविवाद करू नये घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात चार या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी त्याचा अपमान करू नये पाच मकर संक्रांतीच्या दिवशी भोगीला तुळस तोडू नये असे करणे अशुभ मानले जाते सहा भोगीला दान करा यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल भोगी म्हणजे काय भोगीचा दुसरा सुद्धा अर्थ असा आहे की भोगी म्हणजे भोग आपण देवाला जेवणापूर्वी निवेद देतो त्याला भोग असे म्हटले जाते भोगी देणे म्हणजे काय या दिवशी आपण देवाला किंवा आपल्या प्रियजनांना म्हणजेच सुवासनेना विशिष्ट असे पदार्थ जेवायला बोलून त्यांना जीव घालतो किंवा शक्य नसल्यास ते पदार्थ घरी देतो त्यालाच भोगी देणे असे म्हटले जाते भोगी का साजरी करतात या दिवशी इंद्राची पूजा केली जाते कारण इंद्रदेवाने पृथ्वीवर उदंड खूप सारे पीक पिकावे म्हणून प्रार्थना केली होती अशी आख्यायिका आहे यामुळे यावर्षी शेतामध्ये खूप सारे पीक पिकले होते असेच पीक वर्षानुवर्षे यावे म्हणून भोगीच्या दिवशी हीच प्रार्थना सर्व शेतकरी बंधू इंद्रदेवाला प्रार्थना करतात काही राज्यामध्ये लहान होळी पेटून यामध्ये वस्तूची आहुती देत दिली जाते बाजरी आणि तिळामध्ये उष्णता असल्याने या दिवशी या तिळ लावलेली बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी खाण्याची पद्धत आहे तसेच भोगीची ही तिळाचं कूट घालून केली जाते या पदार्थामधून उष्णता घेऊन शेतकरी पुन्हा वर्षभर कामाला लागतो त्यामुळे शेतकऱ्यासाठी हा महत्त्वाचा सण असून बऱ्याच व्यक्ती साजरा देखील करतात तसेच या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात तर मैत्रिणीनं भोगीच्या दिवशी या गोष्टी तुम्ही आवर्जून कराव्यात तुम्हाला या सर्व गोष्टीचा नक्कीच लाभ होईल तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद